बहुचर्चेत असलेलं भेंडवळचं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. भेंडवळचं भाकीत काय, तर भेंडवळ नावाचं गाव आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये आणि साडेतीनशे वर्षापूर्वी चंद्रभान महाराजांनी एका ठिकाणी घट मांडून त्याच्या भोवताली अठरा धान्य टाकून त्यानुसार ती प्रिडिक्शन देणं सुरू केलं. त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही, परंतु शेतकरी त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि त्या आधारे ते अंदाज देतात की राजा कायम असणार आहे की नसणार आहे. मग राजा म्हणजेच काय की सरकार येणार की जाणार, त्याचबरोबर पाऊस कसा असणार, पिकं कशी येणार. तर यावर्षी पाऊस बरा असणार आहे, पिकं सुद्धा चांगली येणार आहे, रोगराई थोडीफार असणार आहे, पृथ्वीवर कुठलंही संकट नाही. अशा पद्धतीच्या भेंडवळचं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. आता अनिस जे आहे अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे यांच्यावर टीका करताना सुद्धा दिसतंय, कारण की याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. परंतु जो महाराष्ट्रातला सगळा प्रिंट आणि वर्तमानपत्र जे काय आहेत, सगळं इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे हे सगळे यांना कव्हर करतो आहे. त्यामुळं महाराष्ट्रातला शेतकरी या भाकितावर अवलंबून असतो आणि आजूबाजू शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात. बाकी तुमचं मत कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. Detail video Dnyaneshwar Kharat.